स्वातंत्र्यवीरांनी, देशभक्तांनी, क्रांतिकारकांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिल्यामुळेच आज आपण स्वतंत्र भारतामध्ये आज आपण भारताला पुढे नेतो आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी 12व्यांदा लाल किल्ल्यावरून भाषण केलं आणि त्यांचं भाषण अतिशय या देशातल्या सर्वांना, नागरिकांना, देशभक्तांना ऊर्जा आणि प्रेरणा देणारं आहे. कारण आता त्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी सुदर्शन देशाची सुरक्षा व्यवस्था अधिक भक्कम करण्यासाठी सुदर्शन चक्र मिशनची घोषणा केलेली आहे आणि यापूर्वी देखील यासाठी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि म्हणून यापूर्वी देखील भारताला त्यांनी जशास तसं उत्तर दिलेलं आहे, धडा शिकवलेला आहे. आता नया भारत आहे, घुसके मारनेवाला भारत आहे, विकासाला पुढे नेणारा भारत आहे, याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
तर आतंकवाद्यांचं तळ उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. तसं बघतात एक मोठ्या प्रमाणात.
आसिफ मुनीर यांनी देखील धमकी दिलेली होती.
आतंकवाद्यांचा अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम मोदीजी आणि भारतीय लष्कराने केलेलं आहे. पहलगाममध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना यमसदनाला पाठवण्याचं काम ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून केलं आहे. ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव यशस्वीपणे राबवणारे आपले भारतीय लष्करी जवान, युवा भारतीय सेना, त्याचबरोबर वायुसेना आणि आपली नेव्ही, आर्मी, एअरफोर्स या सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारे आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही मी अभिनंदन करतो.
तर कशा प्रकारची संकल्पना असणार आहे महायुती सरकारची संकल्पना कशा प्रकारे असणार आहे?
ट्रम्पनी लावलेल्या टॅरिफबद्दल देखील अनेक.
ट्रम्पने टॅरिफ जे लावलेलं आहे त्याच्यावर देखील देशाचे प्रधानमंत्र्यांनी आपलं भाष्य केलेलं आहे. हा भारत कुणासमोर झुकणार नाही, सुरक्षेमध्ये पण आणि आपल्या शेतकरी असतील विकासाच्या बाबतीत कुठलंही तडजोडीचं धोरण स्वीकारणार नाही असं ठामपणे सांगितलेलं आहे. कारण आता आत्मनिर्भर भारत होतो आहे आणि स्वयंनिर्भर भारत होतो आहे. ज्यांनी टॅरिफ लावलं आहे त्यांना त्याचं भुगतान करावं लागेल. भारताचा विकास, भारताची प्रगती, भारताला महासत्तेकडे, आर्थिक महासत्तेकडे जाण्यापासून कोणी रोखू शकणार नाही, हे आपल्या देशाचे प्रधानमंत्री यांनी ठणकावून सांगितलेलं आहे.
सर, आज 12व्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झेंडा केलं, मात्र आजच्या दिवशी राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे अनुपस्थित होते.
हेच त्यांचं देशप्रेम आहे, हीच त्यांची देशभक्ती आहे. आणि म्हणून देशाची बदनामी परदेशात जाऊन करायची, देशाची बदनामी करताना पाकिस्तानने वाहवा करावं अशा प्रकारचं कृत्य करावं, अशा प्रकारचं बोलणं करावं, आपल्या लष्करी सैनिकांवर लष्करी कारवाईवर शंका उत्पन्न करावी, किती मिसाईल पडले, किती ड्रोन पडले, अरे बाबा किती सैनिक शहीद झाले, किती बॉम्बस्फोट पाकिस्तानने घडवले, मग सिरियल बॉम्बस्फोट असेल, 26/11चा हमला असेल, त्यात किती लोक मारले गेले याचा हिशोब विचारत नाहीत. किती ड्रोन पडले आणि किती मिसाईल पडले हे भारतीय लष्करावर संशय निर्माण करण्याचं काम करतात. हे कसले देशभक्त आहे? खरं म्हणजे हे पाकिस्तानची बोली बोलतायत आणि हे दुर्दैव आहे देशाचं.
सर, एक छोटा सा हिंदी में
आसिफ मुनीर यांनी देखील जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याचा देखील निषेध करावा तेवढा थोडा आहे, कारण त्यांनी म्हटलंय भारताला चॅलेंज केलेलं आहे. पण मी एवढंच सांगतो की वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही. गीदड़ भभकी को कोई डरेगा नहीं. ये गीदड़ भभकी जो है उससे भारत के जवान और हमारे भारत के प्रधानमंत्री पूरी तरह उसको जवाब उनको दिया है. और मैं इतना ही कहूँगा, गीदड़ शेर की खाल पहनकर शेर नहीं होता है. इस देश में एक ही शेर है, उसका नाम है नरेंद्र मोदी, और उन्होंने करके दिखाया है, पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया है. और इसीलिए ये जो आसिफ मुनीर हो या और कोई भी हो, हमारे भारत के कोई भी उद्योजक हो, ऐसी गीदड़ भभकी देंगे तो हमारा देश उनके साथ खड़ा रहेगा, क्योंकि यहाँ के देश के बारे में, ये देश का विकास करने में ये उद्योजक जो है आगे रहते हैं. इसलिए पूरा भारत देश उनके साथ है, इतना ही मैं कहूँगा. और भारत के प्रधानमंत्री सक्षम है, जिन्होंने अभी ये देश की सुरक्षा के लिए सुदर्शन चक्र मिशन की घोषणा की है, ये भारत को एक बड़ा करारा जवाब है.
सर, प्रधानमंत्री ने आज ये भी कहा कि साजिश के तहत देश में डेमोग्राफी करके बच्चियों को फंसाया जा रहा है, उसको कैसे देखते हैं?
धन्यवाद.
उन्होंने इस पे कड़ा रुख अपनाने का कहा है.
बिल्कुल, प्रधानमंत्री भारत की सुरक्षा को लेके कभी भी संवेदनशील रहे हैं और उसको उनको पाकिस्तान को हो, आतंकवादियों को हो, मुंह तोड़ जवाब देने का काम पहली बार इस देश ने देखा है, पूरी दुनिया ने देखा है. आज तक इतने हमले हुए, क्या हुआ ये भी देश ने देखा है. पहलगाम का हमला हुआ तो क्या हुआ ये भी देश ने देखा है. इसलिए भारत के प्रधानमंत्री हमारे भारत की सुरक्षा के साथ कोई भी तड़जोड़ नहीं करेंगे.
सर, अनेक विकास कामं होत आहेत, विरोधकांना भारत शासन काय सल्ला द्याल?
त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा.